अंजन शहा दाता सोसायटीत 50 लक्ष रुपये निधीतून आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते कॉन्क्रीट गटार कामाचा लोकार्पण. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहर आमदार यांच्या धुळे शहर विकास कामाचा धडाका सुरूच असून आज चाळीसगाव येथील अंजन शहा दाता सोसायटी येथील 50 लाख रुपये कामाचा लोकार्पण आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत अंजन शहा दाता सोसायटी चाळीसगाव रोड बोर्डापासून ते सलीम शेख यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण आज आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी या भागात नागरिकांनी सांगितले की मागच्या आमदारांनी धुळे शहरवासियांसाठी मोठमोठे स्वप्न दाखविले, परंतु काम मात्र शून्य होते. माजी आमदार यांनी धुळे शहरवासियांसाठी रबराचे रस्ते बनवून देऊ, धुळ्याला एक मॉडेल शहर बनवून देऊ, परंतु त्याचे सगळे आश्वासन खोटे होते. त्यांच्या कारकिर्दीत धुळ्याला धूळपूर करून दिले असल्याचा आरोप या ठिकाणी आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी सांगितलं. तर आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी कोणतेही आश्वासन न देता धुळे शहरातील प्रत्येक समाजाला न्याय देत धुळे शहरासाठी शेकडो कोटी रुपयाचा निधी आणून खरा विकास केला आहे. नागरिकांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना आजी माजी आमदारांनी फारुख शाह यांचे विकास काम सहन होत नसल्याने आता ते पावसाळ्यात जसे बेडूक डराव डराव करतात तसेच निवडणूक आल्यानंतर आता करीत आहेत, परंतु आता जनता हुशार झाली असून विकास काम करणारे आमदार फारुख शाह यांच्या सोबत राहणार असल्याचे प्रतिक्रिया स्थानिक नागरिक देत आहेत. या लोकार्पण प्रसंगी आमदार doctor Farooq Shah, doctor Deepshree Naik, Aamir Pathan, Pyarelal Pinjari, Anish Shah, doctor Bapurao Pawar, doctor Sharafat Ali, Asif Shah, Hasan Pathan, Dabir Shaikh, Salim Shaikh, Shakeel Shaikh, Shaukat Pathan, Shafiq Khatik, Iqbal Teli, Jahangir Pathan, Mushtaq Shaikh, Irfan Shaikh, Haleem Shamsuddin, Idris Shaikh, Saud Alam, Salman Khan, Moinuddin Shaikh, Sameer Shah, Riyaz Shah, Ibrahim Pathan, Sajid Shah, Kausar Shah, Afsar Shah, Sadiq Khatik, Kalam Ansari, Sultan Mirza आदी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, स्थानिक नागरिक, नगरसेवक या ठिकाणी उपस्थित होते.
अंजान शाह सोसायटी इथे आम्ही एक कॉन्क्रीट रस्त्याचा लोकार्पणाचा कार्यक्रम आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी ह्या परिसरातील आमचे नगरसेवक आमिर पठाण, तसेच आमचे कार्यकर्ते माजिद पठाण आणि आमचे पोलीस बंधू हसनदादा पठाण, अजीजभाई पिंजारी आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी मूलभूत सोयी सुविधा या योजनेअंतर्गत या कामासाठी 80 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम तसेच प्यारेलालभाई पिंजारी आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
साहेब.
काय काय हे बघा, त्यांनी फक्त कोळ्या पाणी आणि पत्रकबाजीमध्ये त्यांचे 15 वर्ष वाया घातले, हे सर्व जनतेला ठाऊक आहे. अनिल गोटे म्हणजे हा एक नंबरचा खोटे. सुरुवातीपासून त्याला सवय लागलेली आहे माझ्यावर टीका करण्याची. मी निवडून आल्यानंतर सर्वप्रथम त्यांनी आरोप केला होता किंवा आमदार फारुख शाहला आमदार होण्यासाठी भारतीय जनता पक्षाने मदत केलेली आहे. नंतर त्यांनी काय केला, नंतर तो हायकोर्टात गेला. हायकोर्टात माझ्या विरुद्ध त्याने एक याचिका दाखल केली आणि त्यात त्यांनी आरोप केले की आमदार फारुख शाह याला 3 बायका आहेत, 3 बायका आणि 10 मुले आहेत. आता तिथं ठीक आहे, मी 3 बायका आणि 10 मुले पाळायला मी सक्षम आहे, त्याबद्दल काही वाद नाही. पण मी आजपर्यंत शोध घेतोय, ते दुसरे एक बायको आहे माझ्याकडे, पण ते 2 बायका आहेत कुठे त्याचा शोध घेतोय मी. नंतर आता त्यांनी आणखी एक आरोप लावला, नाही दुसरा एक तिसरा आरोप त्यांनी लावला होता की आमदार फारुख शाह याला निजामपूर पोलीस स्टेशनमध्ये याच्यावर 11 गुन्हे आहे. हे किती 3 आरोप झाले. चौथा आरोप आता त्यांनी केला की भाजपाला आमदार फारुख शाहनी पैसे घेऊन मतदान केले आहे. मी ह्या चारही आरोपांचा त्याला सांगू इच्छितो की जर खरं तू तुझ्या बापाची औलाद असेल तर हे चारही आरोपांपैकी एक आरोप जरी तू सिद्ध करून दाखवला तो मी आजपासून माझ्या राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे.